पालकमंत्री विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त राहाता तालुक्यातील तिसगाव येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि वही वाटप आणि सर्वरोग निदान शिबिर संपन्न झाले. राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त तिसगाव येथे सर्वरोग निदान शिबिर आणि चिकित्सा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास धनश्री विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. गावकऱ्यांच्या वतीनं सौ विखे यांचा सत्कार करण्यात आला. याचबरोबर तिसगाव येथील संतोष ज्ञानदेव कडू आणि ग्रामपंचायत सदस्य योगिता संतोष कडू यांच्याकडून पहिले ते दहावी या वर्गातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि शालेय मुलांना वही वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि शालेय मुलांना वही वाटप धनश्री विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना धनश्री विखे पाटील म्हणाल्या की चिमुकल्यांसाठी एक आदर्श म्हणून आपल्या स्वतःच्या वाढदिवसाला देखील असेच उपक्रम घेतले पाहिजे.
काढून इथे येत आहेत आमच्या गावातल्या लोकांसाठी आणि इथे जे आज चिमुकले आहेत त्यांच्यासाठी एक आदर्श म्हणून गावातल्या लोकांना एक विनंती करेल की आपल्या स्वतःच्या वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा असे काहीतरी उपक्रम आपण केले पाहिजे. एक कुठेतरी आदर्श म्हणून आपलं गाव ओळखलं पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीने ते आदर्श घेतला पाहिजे की आपल्या वाढदिवसाला पार्टी न करता, आपल्या वाढदिवसाला केक न कापता आपण दुसऱ्यांसाठी आपल्या वाढदिवसाला काहीतरी केलं पाहिजे. हा एक आदर्श तुम्ही तयार केला पाहिजे. मी एवढंच बोलेल आणि तुम्ही सर्वांनी एवढं छान नियोजन केलं, मला इथे बोलवलं त्यासाठी मनापासून आभार.
प्रवरा माध्यमिक विद्यालयाचे आणि जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षक, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, महिला बचत गट तसेच प्रवरा कारखान्याचे माजी चेअरमन अण्णासाहेब कडू, संचालक विजय कडू, संजय नालकर, तिसगावचे सरपंच नानासाहेब डोंगरे, उपसरपंच उर्मिला रांधवणे, माजी सरपंच भास्करराव घुले, प्रकाश नरोडे, प्रभाकर नरोडे, बंडूआप्पा कडू, गंगाधर घुले, डॉक्टर विक्रम नालकर, बबन रांधवणे, सोमनाथ कडू, सोपान डोंगरे, अजित घुले, मंदा रांधवणे, अनिता रांधवणे, सुप्रिया कडू, योगिता कडू तसेच अनेक मान्यवरांसह महिला भगिनी देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.